माणगावमध्ये वनवासी कल्याण आश्रम शाळा इयत्ता पहिलीमध्ये शिकणारी सहा वर्षीय विद्यार्थिनी नेत्रा भरत लेंडी हिचा दुर्दैवी मृत्यू झालाय. नेत्रा ही पेण तालुक्यातील बोरावडी येथील रहिवासी असून दोन दिवसांपासून आजारी होती. तिच्यावर उपचार चालू होते असं तिच्या नातेवाईकांकडून सांगण्यात आलं. मात्र शाळेतील शिक्षकांच्या हलगर्जीपणामुळे मुलीचा मृत्यू झालाय असा आरोप संतप्त पालक आणि नातेवाईकांनी केलाय. माणगाव उपजिल्हा रुग्णालयासमोर गोंधळ घालत नातेवाईक आणि पालकांनी मुलीचा मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिलाय. त्यामुळे वातावरण तणावपूर्ण होतं. पोलीस प्रशासन घटनास्थळी दाखल झालं. अखेर वरिष्ठ पोलीस अधिकारी आणि आदिवासी विकास प्रकल्प विभागाच्या अधिकाऱ्यांनी याची चौकशी करून कारवाईचं आश्वासन दिल्यानंतर वातावरण थोडं शांत झालं आणि मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला.
नाही, आता जे काही संस्थेचा दोष असेल किंवा कोणाचे असेल त्याच्यावर कारवाई करण्याची सुरुवात आतापासून मी जातोय, शाळेवर जातो, शाळेत वस्तुस्थिती चौकशी करतो आणि हायर ऑथॉरिटी आमची जी आहे त्यांना मी जसा रिपोर्ट करतो त्याच्यावर लवकरात लवकर कारवाई होईल.
निलंबन.
आणि आमच्या अ, शासकीय आश्रम म्हणजे आम्ही शासनाचं असल्या अनुदान त्यांना संस्थेला देतो आणि मॅनेजमेंट सगळं संस्थेचं असतं. संस्थेचं जर काय असेल तर संस्थेला आम्ही कळू किंवा तो रिपोर्ट आपण वर म्हणजे शासनाला देऊ आणि लवकरात लवकर कारवाई होईल एवढं मी आश्वासन देतो.